नाही आला कोणाकडे कारखाने आहेत, कोणाकडे काय आहे, कोणाकडे काय आहे, पण आपल्याला दोन दोन एकर जमीन.
पण गावच्या एका माणसा कारखान्या म्हणून गाव जीव घालते काय ती?
हा हा ज जमतं.
जीव घालते काय? हां, का पाणी भरते घरी येऊन आपल्या?
हा देतं काय पाणी आणून?
बाकीचा विषयच नाही.
नाही, नाहीच की. अवघड आहे सगळा विषय.
त्याच्याकरता एवढी संधी आता. आता काही झालं तर हरकत नाही, मग कधीच नाही.
आता नाही तर कधीच नाही.
कुठं
परत समाज आपला एकत्र येणार नाही.
येणार बी नाही.
पण पाटलामध्येच एवढी ताकद होती की त्यांनी एवढं एकजूट केलं समाजाला.
दैवी शक्तीच म्हणायचं एवढं.
दैवी शक्ती आहे काहीतरी आणि एवढं प्रामाणिक आहे की ते प्रत्यक्ष तुमची काहीतरी पुण्याई आहे,
आई वडिलांची साथ बी महत्वाची आहे ना.
तुमच्या पोटी जन्म.
त्याच्यामुळं ते एक शब्द टाकतात, त्याच्यावर लोकांच्या मनापासून त्याच्यावरती जीव देतात लोक, त्या शब्दावर विश्वास ठेवतात, लक्षात ठेवा.
हा हा मग सोपं आहे.
हा, असं कुणावर पण ठेवत नाहीत विश्वास.
कोणीच नाही.
आणि आतापर्यंत ज्यांच्यावर विश्वास ठेवले ते सगळे विकून विकाऊ निघाले.
अहो तुम्ही सांगता भावा भावा बोलत नाही एकूण दहा दहा वर्षे, पण एवढी जनता ठेप्याला आणणं म्हणजे हे लई विशेष झालं, मोठं काम काम झालं हे.
हो,
लय मोठं.
चौदा तारखेला दीड कोट लोक आली होती.
हा
घरातला एकच माणूस आलता, लक्षात ठेवा.
आम्ही इथनं चलत गेलो तेरा चौदा किलोमीटर.
एक हा हा
बारा तेरा किलोमीटर चालत गेलोय तिथपर्यंत.
हा
कशाची काय कुणाची काय दुखणं नाही, काय
नाही,
तक्रार नाही,
नाही,
काय
काय
काय नाही, काय
कुठलं रड गाणं नाही, काय नाही.
नाही दुखणं नाही काय.
जो तो आपल्या मनापासून आला, त्या माणसाच्या शब्दावर आला.
हा हा
आणि विचार करा, घरातलं लग्न असलं तर माणसं किती रुसवे फुगे होत्यात,
हा
इथं कोण रुसलं नाही, फुगलं नाही, कोणाला
पण काही नाही तुम्हाला सांगतो.
हाना माऱ्या होत्या, हाना माऱ्या होत्या, काहीच नाही.
धक्का नाही, बुक्की नाही, काय नाही. म्हणजे सरळ मार्गानं प्रत्येक जण मनातून आपल्या
आले तसेच सु सुखीच गेले.
हो हो.
एवढा बंदोबस्त यांच्या बारक्या किरकोळ सभेला असतं. त्या दिवशी तर एक पोलीस नव्हता तरी कुणाची असं गालबोट
तक्रार नाही,
हा हा
नाही, कुणाचं काय नाही.
तक्रार नाही.
हम्म.
काहीच नाही झालं.
एवढं सोपी गोष्ट नव्हती, पण त्यांनी करून दाखवली.
दाखल हा
तुळजापूरला आलते का नाही बाबा कधी तुम्ही?
मी नाही नाही इथून हल्लोच नाही.
हा नाही. हा, याच्या आधी तुळजापूरला गेलता ना?
गेलतो मग. हा तुळजापूरला गेलतो, दोन तीन बाहेर गेलतो मग.
हम्म.
आम्ही धाराशिवचे आहोत.
असं का आलतो मग.
हां हां.